नैवेद्य उशीर दाखवून झाला. सकाळी शेव हा गुढी. हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी व्हिडिओ सुरू केलेला आहे आत्ता बारा वाजता. माझं सगळं सकाळचं टोटल काम झालं, माझी पूजा झाली, माझा पुरणपोळीचा स्वयंपाक झाला, पोळ्या लाटते. आणि आत्ता माझ्या डोक्यात आलं की आत्ता थोडासा व्हिडिओ शूट करावा, कारण मग पाडव्याचा अजिबातच मग व्हिडिओ जाणार नाही. सणासुदीचा नाही गेला तर मग काय दाखवायचं, इतर वेळी सगळी कामं दाखवतच असते. तर आधी आज प्रॉब्लेम असा झाला की आधी ठरलेलं श्रीखंडपुरी करायची, परत अनुष्का म्हणली नको मला पुरणपोळीच पाहिजे आहे आणि पोळी, मग ती मला पण नेहमी सवयच आहे की पुरणपोळी करायची, म्हणून मी ठरलेलं ठरवलेलं की आज नको पुरणपोळी करायला, नंतर कधी करावी, पण नको. नवीन वर्षाची सुरुवात ही गोड पुरणपोळी ना आपला महाराष्ट्रीयन पदार्थ आहे आणि ते मनाला रुखरुख लागली असती, ती श्रीखंडपुरी किती खाल्ली असती ना तर ते समाधान झालं नसतं, कारण सवय पुरणपोळीची आहे. मग पुरणपोळी केली, नैवेद्य दाखवला, देवपूजा आजची झाली, माझी भरपूर कामं पण झाली, माझी प आजची स्वामींची पोती वाचून झाली, सगळी कामं झाल्यानंतर आज पुन्हा मी म्हणजे परत एकदा हे केलं, पुरण घातल्यानंतर सगळी कामं झाल्यानंतर साडे दहा वाजता कुकर लावले, दोन्ही डाळी वगैरे सगळं लावलं आणि मग नंतर पुरणपोळ्या केल्या आता. आणि त्यात असं काय म्हणजे असं झालं की आमच्या इकडे कसं असतं, अख्ख्या गावभर सगळेजण मोठा असा सण असला ना पुरणपोळीचा नैवेद्य देतात. तर मी तर काय देत नाही एवढा, पण दोन तीन देव असे आहेत की तिथं मग पुरणपोळीचा म्हणजे आता गावदेवी आहे नवलाई वगैरे, तिथं मग पुरणपोळीचा नैवेद्य द्यावा, म्हणजे नैवेद्य हा दिलाच जातो आपल्यातल्या सणाचा, आपण देवळात नाही का गावात देत, तशी पद्धत आहे. मग अनुष्का आता तिकडं प घेऊन गेली. तर इकडे बघा आजची देवपूजा आणि हा आजचा नैवेद्य उशीर दाखवून झाला. सकाळी शेवया केलेल्या होत्या, गुढीची ती ही गुढी पण उभी राहिलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवते. आणि सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक झाला आहे, थोड्याशा पोळ्या लाटायच्या राहिलेल्या आहेत, जसं की आज पण मी वाटीभरच डाळ घातलेली आणि थोडं थोडं सगळं केलं. स्वामींची सुद्धा पूजा झालेली, कारण उद्या स्वामी प्रकट दिनाचं मग ते हे उद्यापन मला करायचं आहे, तर उद्यापन वगैरे नाही, माझी थोडी पोती राहिली ती वाचणार, नैवेद्य करणार, मग उद्या आता पुरी श्रीखंड करणार मी स्वामींच्या ह्याला. आणि आमचा गुढीपाडवा पण तुम्हाला दाखवते, माझी रांगोळी पण दाखवते. हे बघा हा हा गुढीपाडवा आणि ही बघा तर पाहिली गुढी आमची बघा, दिसते का तुम्हाला? दिसत असेल. आणि रांगोळी तुम्हाला मी दाखवली. आदिती बसल्या नवीन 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 कपडे घालून बसल्या. आदिती कपडे दाखव तुझे, उभी राहून. बड्डेचा ड्रेस. सकाळी आज पोरी झालं दाखवलं. सकाळी पोरी आज बसलेल्या माहिती, सॉरी किती शब्द चुकतेत बोलताना, साधं सिंपल. सकाळी आज पोरी उठलेल्या पाच वाजता माझ्या आधी सगळ्या झाडाची फुलं सगळं सगळं घासून पुसून, जिथं गुढी उभी केल्या ना तिथलं सगळं क्लीन वगैरे सगळं तो केलं. आणि मग आता भूक लागली, शेवया केल्या सकाळी. हो, गुढीपाडव्याला काही जणांच्या म्हणजे पहिला नैवेद्य हा शेवयांचाच असतो आणि नंतर पुरणपोळी दाखवते. आणि आज शेवग्याची आमटीत काही जणी शेवग्याची शेंग घालतात, म्हणजे आपण जी कटाची आमटी, येळवण्याची आमटी म्हणतो ना, त्यात कोणीतरी कोणीतरी नाही काही जण शेवग्याची शेंग घालतात किंवा सुकी शेवग्याची शेंग आज वेगळी केली जाते, पद्धत आहे ती मला माहित आहे, पण मी करत नाही, आमच्यात आवडत नाही म्हणून मी करत नाही. मग आपला रोजचा जो स्वयंपाक आहे ते पुरणपोळी बघा आता. चला पुरणपोळी एक तुम्हाला दाखवते, बऱ्याच वेळा दाखवलेली. चला तर सगळा स्वयंपाक बनवून झालेला होता. म्हटलं आता राहिलेल्या ज्या पुरणपोळ्यात ना तेवढ्याच लाटाव्या. अगदी वाटीभर म्हणजे अर्धा पावशेर डाळ आहे ना तेवढीच मी घातलेली, त्याच्यातच म्हणजे गोड जरा पुरण करून ना थोडं बारक्या बारक्या म्हणजे छोट्या छोट्या पोळ्या केल्या. अशा छोट्या नाही, थोडं पुरण कमी घालून, कारण गोड केलेलं म्हणजे एक सात आठ पोळ्या तरी होतील. गावाला ने म्हणजे गावात जे देव आहेत तिकडं नैवेद्य बारके करून दिले, अनुष्का नैवेद्य घेऊन गेली आणि उरलेलं मी इकडं आता करत आहे. तर प्रॉपर असा ताई आज व्हिडिओ केला नाही बरं का, म्हणजे सकाळी उठल्यापासून सकाळचं रुटीन, सगळा स्वयंपाक वगैरे काही शेअर केलेलं नाही, देवपूजा नाही. कारण काय होतंय ना, मी पारायणाला बसले ना स्वामींच्या, तर ते पण मला वाचायचं होतं आणि सकाळचं माझं एकच टाईम आहे त्याचं साडेनऊ दहाचं, तर मी त्याच वेळेला ते वाचते. मग मला ते पण वाचायचं होतं, बाहेरचं दारातलं सगळं आवरायचं होतं. हे सगळं आवरण्यात इथं मोबाईल ठेव तिथं ठेव असं करायला खूप वेळ जातो. त्याच्यामुळे ना आज मी असा प्रॉपर व्हिडिओ केला नाही, पण बरेच दिवस झाले व्हिडिओसुद्धा पडलेला नाही आहे किंवा टाकलेला नाही, म्हणून म्हटलं हा छोटासा का होईना व्हिडिओ, ताई वाट बघत बसलेले असतात काय तर टाकावा म्हणून. मग नंतर सगळं झाल्यावर नैवेद्य दाखवल्यावर सगळा स्वयंपाक झाल्यावर मग मी व्हिडिओला सुरुवात केली. तुम्ही पाहिलंच तेव्हा जवळजवळ साडे अकरा बारा वाजत आलेले होत्या. पण सकाळ धरणंसुद्धा इतकी गडबड झाली माझी, इतकी गडबड म्हणजे बोलायचं कामच नाही. खरंच सांगते, इतकं गोन एक माणूस करायला असलं ना, त्यात आधी ते अनुष्का असं काय असलं की सकाळी लवकर उठल्या, आंघोळ केली आणि त्यात खाली गेल्या ते आल्याच नाहीत, कशाची मदत नाही त्यांची ना काहीच नाही. मग एकटं सगळं करायचं म्हणून मग म्हटलं चला आता छोटासा का होईना व्हिडिओ हे करावा. तर गुढी आमची गुढी तुम्हाला दाखवली आणि पुरणपोळीचा स्वयंपाक तर बरेच वेळा मी तुम्हाला दाखवलेलाच आहे, मग त्याच्यामुळे मग तो शेअर केलेला नाही. आणि आज आहे स्वामी प्रकट दिन, सगळ्यांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, स्वामींचा आशीर्वाद, स्वामींचा हात नेहमी आपल्या सगळ्यांवर राह म्हणजे असतोच त्यांचा हात. स्वामींपाशी काय मागितले आणि ते दिलं नाही असं कधी झालेलंच नाही. निस्वार्थ भावनेने राहिलं ना तर स्वामी पण सगळं देतात. मग चला, तुम्हाला सगळ्यांना स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि उद्या तुम्हाला त्याचा प्रॉपर व्हिडिओ येणार, त्याचा मात्र मी शूट केलेला आहे व्यवस्थित, मग त्याचा व्हिडिओ येईल सगळं, मी कशी पूजा मांडली वगैरे. तर उद्याचा पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर साडी नेसलेली, सगळं आवरलेलं, पण माझा अवतार बघू शकताय. सकाळी जे केस धुतलेले होते ना तर ते केस जसेच्या तसे वरती बांधलेले आहेत, ते व्यवस्थित करून सुद्धा बांधायला मला वेळ नव्हता. सगळं काम होतोपर्यंत मला एक वाजला जेवायला, एक दीड वाजला. त्याच्यानंतर मी जेवले, तोपर्यंत मी काहीच खाल्लं नव्हतं, कारण सणाचं सण असला की आपण असंही बायका काय तसं खात नाही आणि पोती वाचल्याशिवाय तर मी नाहीच खात. आणि वाच जर आपण एखादं पारायण पोती करत असलं तर खाऊन पिऊन वाचूनच, म्हणजे ते पोटगच असं म्हणजे देवाचे पुढं आपलं ते हे होत नाही म्हणून. तर इकडं मी तुम्हाला पोळ्या दाखवते. पोळ्या बघा किती छान मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. पुरणपोळीवर आता एक असा हात बसला ना, एक तर असं होतं पहिलं की त्यातला गचा म म्हणजे पुरणपोळीचा प नव्हे काहीच कळत नव्हतं, पण आता असं झालं की पुरणपोळी म्हणलं की इझी, चुटकीसरशी असा जो काही आहे ना, म्हणजे मी स्वयंपाक करू शकते. किती वाजता कधी मला मध्यरात्री उठवून सांगा पुरणपोळीचा स्वयंपाक करायला, आता मी करीन, पण मला पहिला येत नव्हता. आता जमतंय पण चांगलं शिकले हळूहळू, माझं मीच शिकले प्रॅक्टिस करत करत. आता पोळ्या चांगल्या येतात, बाकी सगळं यायचं आमटी वगैरे, पुरणपोळीचाच प्रश्न असायचा, पण ते पण छान आता जमायला लागले. तर आता बघा, आणि उलट्या इतक्या छान ताईनो, स्वतःचं कौतुक असं नाही, कारण मी का सांगते की मला खरंच येत नव्हतं, अजिबात मला पुरण वगैरे करता येत नव्हतं. मी कधी लग्नाच्या आधी त्या गोष्टी केल्याच नव्हत्या. पण आता अशी पुरणपोळी ती अशी येते ना, म्हणजे माझी पुरणपोळी तुम्ही अशी बोटानं जरी दाबली तरी ती तुम्हाला मऊ, इतकी मऊ लागणार, एवढी पुरणपोळी माझी मऊ लुसलुशीत असते. बघा या पद्धतीनं पुरण पण तेवढंच असतं, असं नाही की गोड लागणार नाही काय नाही, पुरण पण तेवढंच असतं. आणि वरचं जे कवर असतं ना माझं कणकीचं, ते एकदम असं पातळ मी ठेवते त्याच्यामुळे. तर आता बघा, तर तुम्हाला वाटेल स्वतःचं कौतुक करते, पण मी का करते सांगते तेच मी आधी सांगितलं की येतच नव्हतं आधी, येतच नव्हतं. आणि आता जे शिकले ना तर ते व्यवस्थितच शिकले. म्हणजे जे ज्यांनी ज्यांनी बोट दाखवलेलं येत नाही म्हणून ना त्यांना त्यांना बरोबर ते हे झालं की मला जे जे येत नव्हतं ते मी परफेक्ट आता शिकून घेतलेलं आहे. माणसाला वेळ दिला, सगळं केलं, शिकवलं तर येतं. नुसतंच त्याला बोट दाखवून येत नाही येत नाही म्हणून तो काय शिकणार नसतो किंवा त्याला येणार नसतं. शिकवायचं ज्याला ज्या ज्याच्यासमोर असं माणूस आहे की त्याला येत नाही आणि आपण नुसतं नावं ठेवतोय तर असं करून चालत नाही. शिकवायचं पुढच्या माणसाला, सांगायचं समजूची ते समजूतीच्या चार गोष्टी की असं कर तसं कर. तसं मला काही सांगण्यात आलं नव्हतं, त्याच्यामुळे मला खूप त्रास झाला सुरुवातीला, कारण मी माहेरी लहान होते सगळ्यात, मला काही जमलंच न, म्हणजे मी स्वयंपाक कधी करत नव्हती. माझ्या आईनं मला कधी स्वयंपाक म्हणजे मी जास्त काम केलंच नाही कधी माहेरी आल्यानंतर. इकडं मला इतकं जे पडलं ना, सासरी म्हणतात ना, पण मी शिकत गेले, जसं जसं मला अनुभव येतील तस तसं मी सगळ्या गोष्टी माझ्या मी शिकत गेले. मला कुणीही शिकवलं नाही, काय नाही, पण जेवढी नावं ठेवली त्याच्यात चारपट चांगलं आज मला सगळं येतं. त्याचंच मला जास्त माझं मला तर कौतुक आहे, कुणी करू नाही करू, कारण मी शिकले. असं नाही की येत नाही म्हणून सोडून दिलं किंवा काय करत बसले, तर मी शिकत गेले. हेच सांगण्याचा हेतू आहे की कोणतीही गोष्ट अशी नाही की ती कोणतीच बाई करू शकत नाही. तुम्ही काही हातात करायला घ्या, एकदा चुकेल, दोनदा चुकेल, चारदा चुकेल, पण परत मात्र येईलच. सगळं झालं.
चला तर बघा ताईनो, भांड स्वयंपाक करायला आणि सगळं आवरायला आज एक वाजला, पण जेवली सुद्धा नाही मी. सकाळपासून माझा नाश्ता नाही, काही नाही आज. पण म्हणलं पहिले भांडी घासून घ्यावी, कारण एकदा का पुरणपोळी खाल्ली, बाहेर आहे उन्हाळा, म्हणजे ऊन इतकं पडलंय, मग ही भांडी मला संध्याकाळी सुद्धा घासवली जाणार नाही. म्हणून म्हटलं नाही, भांडी पहिले भरपूर भांडी पडलेत, आता अर्धा पाऊण तास जाईल. गॅस कट्टा सगळं क्लीन करून घेते, म्हणजे आता दीड पावणे दोन वाजतील मला हे सगळं काम आवरायला आणि मगच मी जेवणार. अनुष्काने तर गोड शेवयांचा जो नैवेद्य केलेला ना तो सगळा तिने म्हणजे खाल्ला आणि आधी ती जेवली पोटभर, आधी तिचे पप्पा पण येतील आता, मग ते येते दोन वाजेपर्यंत, तोपर्यंत माझं अर्ध्या पाऊण तासात हे सगळं भांडी बाकी सगळी कामं होतील. कपड्यांचं एक टेन्शन नाही मशीनमुळं. मी अशी कॅमेरामध्ये बघून बोलते जणू काय माझ्या पुढं कोण तुम्ही उभा राहिले सर, आणि आपण कसं बायका बायका लेडीज गप्पा मारतो ना, तशा आपण गप्पा मारतोय, असं माझं काम चाललेलं आहे तुमच्याकडं, म्हणजे व्हिडिओमध्ये बघत. आता तुम्ही मला पाहताय तर असं समजा मी तुमच्याशीच गप्पा मारते आणि माझं काम उरकून घेते. होतं ना की आपण फोन लावतो, काय करतो आणि बघा अशा पद्धतीने काम आवरून घेतो. हो, मी तर कधी कधी माझ्या बहिणीला फोन लावते आणि माझी सगळी कामं असली ना पटापटा पटापटा कामं करून घेते, माझे पटपट कामं पण होते. मी बहिणीला एक दीड तास कधी कधी राहिला असले ना काम, बाराच्या पुढं मला कायम कंटाळा येतो काम करायचा, मग तेव्हा मी तिला फोन लावते, मग मी काम करत बसते, मग माझी भांडी म्हणा, कचरा करता लय काम होते फोनवर बोलत किंवा असं काहीतरी टाइमपास करत. तर म्हटलं चला आता तुमच्याशी भांडी घासत घासतच मी बोलते. पण भांडी तरी काय अशी खराब होत नाही, म्हणजे आपली काय भांडी गॅसवर त्याला काही इतकं घासायला वगैरे लागत नाही. स्टीलची सगळी भांडी असतात, जर्मनचं काहीच नाही माझं, बघितलं तुम्ही थोडंफारच जर्मनचं. चला तर आता भांडी उरकून घेते मी.
तर आजचा व्हिडिओ पण मी इथंच एंड करते. व्हिडिओला लाईक जरूर करा, आवडला असेल तर नक्की.